रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित स्वातंत्र्य दिन विशेष एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव स्वातंत्र्य देवीची विनवणी. कवीचे नाव कुसुमाग्रज, अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर. मूळ कविता आपण आधी पाहूया. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळो. काळोखाचे करून पूजन, घुबडांचे व्रत करू नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांच्या कुजट कोठारी दिवा भीता सम दडू नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे. करतील दुसरे बघतील तिसरे, असे सांगुनी सुटू नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. जनसेवेस्तव असे कचेरी, ती डाकूंची नसे गुहा. मेजा खालून मेजावरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना. कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. सत्ता तारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने. करीन मंदिरी मी मदिरालय, अशी प्रतिज्ञा घेऊ नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. प्रकाश पेरा आपुल्या भवती, दिवा दिव्याने पेटतसे.
प्रकाश पेरा आपुल्या भवती, दिवा दिव्याने पेटतसे. इथे भ्रष्टता तिथे नष्टता, श शंखच पोकळ फुंकू नका. पाप कृपणता पुण्य सदयता, संत वाक्य हे सदा स्मरा. भलेपणाचे कार्य उगवता, कुठे तयावर भुंकू नका. वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. रसिक हो, कशी वाटली कविता? स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष झाल्यानंतर कुसुमाग्रजांनी समाजामध्ये चाललेला भ्रष्टाचार आणि वाईट विचारांचे वाढलेले प्रस्थ पाहून लिहिलेली ही कविता. कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा साली जन्म आणि दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव साली मृत्यू, नाशिक येथे. कवी, नाटककार, कादंबरीकार, लघुकथा लेखक, मानवतावादी असलेल्या कुसुमाग्रजांचे विशाखा आणि नटसम्राट हे उल्लेखनीय लेखनकार्य. पद्मभूषण एकोणीसशे एक्क्याण्णव, ज्ञानपीठ पुरस्कार एकोणीसशे सत्त्याऐंशी, साहित्य अकादमी पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याहत्तर, सोळा कवितांचे खंड, तीन कादंबऱ्या, आठ लघुकथांचे खंड, सात निबंधांचे खंड, अठरा नाटके, सहा एकांकिका. माडगाव येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कुसुमाग्रजांनी भूषवले. गजानन रंगनाथ शिरवाडकर या नावाने त्यांच्या काही कविता प्रकाशित झाल्या. एकोणीसशे तीस नंतर द दत्तक गेल्यामुळे त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे ठेवण्यात आले. त्यांनी नंतर कुसुमाग्रज हे सोब्रिकेट स्वीकारले. त्यांची पाच नंबरची बहीण कुसुम आणि त्यांच्या आधीचे कुसुमा म्हणून हे कुसुमाग्रज असे नाव त्यांनी धारण केले. नाशिकच्या एच पी टी महाविद्यालयामधून मराठी आणि इंग्रजी भाषांमध्ये कलाशाखेची पदवी प्राप्त केली. अनेक नियतकालिकांमध्ये लेखन केले. वि स खांडेकरांनी एकोणीसशे बेचाळीस साली कुसुमाग्रजांच्या विशाखा काव्यसंग्रहाचे स्वखर्चाने प्रकाशन केले आणि त्याच्या प्रस्तावनेमध्ये कुसुमाग्रजांचे मानवतेचे कवी म्हणून वर्णन केले. विशाखा, हिमरेषा, छंदोमयी, जीवनलहरी, समिधा, काना, मराठी माती, वडालवेल, रसयात्रा, मुक्तायन, श्रावण, प्रवासी पक्षी, पठ्ठ्या, मेघदूत, स्वागत इत्यादी काव्यसंग्रह, कथासंग्रह फुलावली, लहा लहाने आई, मोठे सतारीचे बोन आणि इतर कथा इत्यादी. नाटके ययाती आणि देवयानी, वीज म्हणाली धरतीला, नटसम्राट, दूरचे दिवे, वैजयंती, राजमुकुट इत्यादी एकांकिका, कादंबऱ्या. त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. प्रस्तुत स्वातंत्र्यदेवीची विनवणी ही कविता कुसुमाग्रजांनी भारताच्या पन्नासव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून लिहिली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी लिहिली. त्यांनी वर्णन केलेल्या परिस्थितीत आजही फारसा बदल झालेला नाही. या विनवणीची आजही खूप गरज आहे. कुसुमाग्रजांची ही कविता स्वातंत्र्यानंतर देशातील भ्रष्टाचार पाहून लिहिली गेली. ही कविता वाचून कोणाचंही मन अनितीचा व्यवहार करणार नाही, एवढी त्या शब्दात ताकद आहे. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडुनी, वाटवाकडी धरू नका. जनसेवेस्तव असे कचेरी, ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. किती छान उपदेश केला आहे पहा कुसुमाग्रजांनी त्यांच्या या कवितेतून. स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष झाली तरी नुसते अभिवादनच सर्वजण करत आहेत, म्हणून कवितेतून ही भारतमाता सर्वांना विनवणी करते आहे की अभिवादन मज करू नका, जनसेवेसाठी असलेल्या कचेरीला डाकूची गुहा करू नका. ही स्वातंत्र्य देवी म्हणते आहे की जन हो वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडांचे व्रत करू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका, अंधप्रथांच्या कुजट कोठारी दिवाभितासम दडू नका. सूर्यकुलाचा वारसा लाभलेल्या हे भारतमातेच्या पुत्रांनो, वाईट दुष्ट वृत्तीचे पूजन करून घुबडांचे व्रत करू नका. अज्ञानी माणसांचा गौरव करून अभिमान बाळगू नका. अंधप्रथांच्या मागे लागून त्यात खितपत पडून दिवा दिवसाला भिणाऱ्यासारखे म्हणजेच दिवाभितासम कुठेही दडू नका, अशी ही स्वातंत्र्य देवता विनवणी करते आहे. जुनाट पाने गळुनी पालवी, नवी फुटे ही ध्यानी धरा, एकविसावे शतक समोरी सोळाव्यास्तव रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे सांगुनी सुटू नका. जुनी पाने गळून नवी पालवी फुटते म्हणजे जुनी पिढी जाऊन नवी पिढी येते, हे सर्वांनी लक्षात असू द्यावे. एकविसावे शतक समोर असताना सोळाव्या शतकाच्या गोष्टी आठवून रडू नका. वेतन वेतन घेतल्यावर प्रामाणिकपणे काम करा. जर नाही केले तर हा देशद्रोह आहे. आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडा. दुसरे करतील तिसरे बघतील अशी कर्तव्याची ढकलाढकली करू नका आणि अंग काढून घेऊ नका. मला अभिवादन करण्यापेक्षा ही कर्तव्य पार पाडा, तरच मला आनंद आणि समाधान वाटेल.
बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका. सत्तातारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने, करीन मंदिरी मी मदिरालय अशी प्रतिज्ञा घेऊ नका. पथापथावर पुतळे उभारून थोरांची विटंबना करू नका. हे माझ्या भारतीयांनो, त्यांचा कणभर जरी मार्ग अनुसरता आला तरी खूप आहे. त्यांचे अनुकरण न करता उगाच वांझ गोडवे गाऊ नका. सत्तेला जरी अमृत असले तरी सुराही म्हणजे दारूही सहज मादक बनते. अशा दारूच्या धुंदीत मंदिराला मदिरालय बनवण्याची शपथ घेऊ नका. मी तुम्हाला विनवते आहे की वाटवाकडी धरू नका, वाटवाकडी धरू नका. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटतसे. इथे भ्रष्टता तिथे नष्टता शंखच पोकळ फुंकू नका. पापकृपणता पुण्यसदयता संत वाक्य हे सदा स्मरा. भलेपणाचे कार्य उगवता कुठे तयावर भुंकू नका. सत्कर्माचा प्रकाश आपल्या भोवती पेरा तरच सर्वत्र प्रकाश होईल. भ्रष्टाचाराच्या विळख्यात सर्व नष्ट करून उगाच शंख फुंकत बसू नका. पापकृत्य कधीही चांगले नसते, म्हणून पुण्याचा मार्ग धरा. संत वाक्यांना नेहमी स्मरा. स्मरणात ठेवा, कोणी जर आपलेपणाने काम करत असेल तर त्याला आडकाठी आणू नका. भल्या माणसाच्या मध्ये येऊ नका, मोडता घालू नका. पन्नास वर्षाच्या या स्वातंत्र्याच्या काळातही हे भ्रष्टाचाराचे वादळ पाहून मीच तुम्हाला विनवते आहे, मला पोकळ अभिवादन करू नका आणि वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. ही स्वातंत्र्यदेवीच्या विनवणीतून कुसुमाग्रजांनी भारतीयांच्या डोळ्यात जळजळीत अंजन घातले आहे. प्रस्तुत कविता ही फटका अर्थातच हरिभगिनी या वृत्तामध्ये लिहिली गेली आहे. हे मात्रावृत्त आहे. फटका हा शाहिरी वाङ्मयाचा एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. फटका म्हणजे लोकांना नीतीच्या उपदेशाचे फटके देणारी काव्यरचना. अनंत फंदींना या काव्यप्रकाराचे जनक म्हटले जाते. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये उगाच आपुला ऐसा भटकत फिरू नको, ही फंदींची रचना. फटका हे मात्रावृत्त आहे. एकूण मात्रा संख्या तीस आहे. यती आठव्या, सोळाव्या व चोवीसव्या मात्रेवर असतो. प्रत्येक चरणात तीस मात्रा असतात. मात्रांची विभागणी आठ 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 सहा अशी असते. प्रस्तुत वृत्ताला हरिभि हरिभगिनी असेही म्हटले जाते. कुसुमाग्रजांची स्वातंत्र्यदेवीच्या माध्यमातून केलेली ही विनवणी आपल्या देशाला स्वातंत्र्यानंतरही वाढत चाललेला भ्रष्टाचार आणि यामुळे खिन्न झालेले कविमन पेटून उठते व भारतीयांना उद्देशून म्हणते, मला अभिवादन करण्यापेक्षा चांगले वागा, वाटवाकडी करू नका. आणि हे सांगण्यासाठी फटक्यासारखे प्रभावी वृत्त कुसुमाग्रजांनी निवडले हे विशेष.
माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते नक्की कळवा. रसग्रहण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.